मित्रांनो, 11 मे 1938 रोजी सकाळी 8 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नागपूरला पोहोचले. तेथे उपस्थित विद्यार्थ्यांनी बाबासाहेबांचे स्वागत केले. त्यावेळी बाबासाहेबांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना म्हटले की, शिक्षण पूर्ण झाल्यावर विद्यार्थ्यांनी सामाजिक कार्य केले पाहिजे, समाजाची सेवा केली पाहिजे. त्यानंतर सकाळी 10 ते सायंकाळी 4:30 वाजेपर्यंत बाबासाहेब कार्यालयीन कामात व्यस्त राहिले. संध्याकाळी 6 वाजता ते कामठीला गेले. तेथे बाबू हरदास LN यांच्याबरोबर त्यांचे जाहीर स्वागत केले गेले. 11 मे 1941 रोजी मुंबई अस्पृश्य विद्यार्थ्यांची तिसरी परिषद संपन्न झाली. या परिषदेत मार्गदर्शन करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की, कुत्र्याच्या नव्हे तर मनुष्याच्या मानसिकतेचे अनुसरण करा. 11 मे 1952 रोजी हैदराबाद येथे एका कार्यक्रमात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या भाषणात म्हणाले की, सरकारने आर्थिक बोजा उचलून कमी किमतीत धान्य द्यावे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.